नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला म्हणतात की बाळा, उगाची भीतीसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल आणि स्वामींच्या या वाक्यामध्ये तुम्हाला स्वामींचे अस्तित्व दिसत असेल तर स्वामी मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही माझे जीवन बदलणार आहात ही कमेंट करायला विसरू नका. स्वामी सांगतात की माहीत नाही देव कधी कोणती परीक्षा घेतात आणि परीक्षा एवढी कठीण असते की त्यामध्ये तुम्हाला हरू न देता तुमचा वेळ आणि संयम विश्वास पाहत असतात. स्वामी सांगतात की बाळा घाबरू नकोस, मी तुझ्यासाठी सर्व काही देणार आहे. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारात उभे असलेले सुखही त्याला रडताना बाहेरूनच पळून जाते. पण जो व्यक्ती स्वामींचे सुख मानून आनंदाने जीवन जगतो त्याला स्वामी कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता आयुष्यामध्ये भासू देत नाहीत आणि त्यांची साथ नेहमीच त्याला मिळत असते. स्वामी म्हणतात की निस्वार्थ भक्ती सेवा कर, इतरांची मदत कर, कोणाचेही मन दुखवू नकोस, मग पहा तुला आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. मला माहीत आहे तुझ्या मनासारखे काहीच घडत नाही म्हणून तू चिंतेत आहेस, पण चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकतात, पण माझी असणारी इच्छा कधीही चुकत नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझी नियत साफ असेल, कर्म चांगले असतील तर मी तुला नक्कीच आशीर्वाद देत आहे. ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तू तयार असशील तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नकोस. तू सुखाची धडपड करत आहेस, ज्या सुखासाठी तू आजचा दिवस दुःखात घालवत आहेस, दुःखी आहेस, तुझ्या मनासारखे होत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कालच्या गोष्टीची खंत नसणे, आजचा दिवस आनंदाने आणि स्वतःच्या जिद्दीने जगणे म्हणजेच सुखापासून दूर न जाणे होय. गोष्टीची चिंता करत राहणे म्हणजे येणारे सुखही हिसकावून देणे. आणि तू कुसलीही कुठलीही काळजी करू नकोस, तुझी काळजी मला दे. तू फक्त प्रयत्न कर, तुझे कर्म पूर्ण करून घेणे आणि तुला यश देणे ही माझी जोड आहे. बाळा, मागे फिरी पाहू नकोस, माझ्याकडे लक्ष दे आणि येणारे आयुष्य जगत राहा. तुझे जीवन नक्कीच सुखकर होईल. दुःख आले म्हणून त्यापासून दूर जाऊ नकोस. तुमचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे, तो स्वतःला घडवण्यात खर्च करा.
इतरांचा दोष काढत बसून तुमचा वेळ वाया घालू नका. जो स्वतःला घडवण्यात व्यस्त राहतो त्याला दुसऱ्याचे त्रास आणि दुसऱ्याच्या वाईट वागण्याचा त्रासही होत नाही. जेव्हा तुझ्या आयुष्यात तुला आयुष्य हसवत असेल तेव्हा समजून जा की तुझ्या चांगल्या कर्माचे तुला फळं मिळत आहेत. आणि तुझ्या आयुष्यात जर तुझं आयुष्य तुला रडवत असेल तर समजून जा की तुझ्या वाईट कर्माची फळं तुला मिळत आहेत. पण ही ही वेळ जाणार आहे. कुठलीही वेळ कायम राहण्यासाठी आलेली नाही. बाळा, नावं ठेवणं खूप सोपं असतं आणि नाव कमावणे मात्र खूप अवघड आहे. तेव्हा घरातून बाहेर पडताना हुशार बनून जा, कारण एक जग बाजार आहे, पण घरात येताना कोमल हृदय घेऊन ये, कारण इथे तुझं कुटुंब आहे. खिशाने श्रीमंत नसलास तरी चालेल, पण मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिराला कळस हा सोन्याचा असला तरी लोक मात्र नतमस्तक दगडाच्या मूर्तीलाच होतात. सोन्याचा कळस हा मंदिराची शोभा वाढवतो, पण आपले मन हे शांत आणि निरागस होते ते फक्त दगडाची मूर्ती पाहून. तेव्हा असा उदास होऊन निष्क्रिय बसू नकोस. कर्माचे महत्त्व तुला तेव्हा समजेल जेव्हा तू पृथ्वीवरती नरक पाहशील. नरक पाहायचे असेल तर बेरोजगार होऊन बघ, ना मान मिळेल, ना सन्मान मिळेल, ना इज्जत मिळेल. तेव्हा सर्वप्रथम तुझ्या कर्माला प्राधान्य दे. अशक्य असं काहीच नाही. तुझ्यातल्या शक्तीला ओळख. तू काहीही प्राप्त करू शकतोस, कारण तुझ्यामध्ये ती शक्ती आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा आता उभा राहा, लढ, समोर बघ, यश तुझी वाट पाहत आहे. गेलेल्या वेळेकडे पाहून येणारे दिवस घालवू नकोस. मिळालेली संधी तिचे सोनं कर. गेलेल्या दिवसाला विसरून जीवनातील धागेदोरे गुंता काढून टाक. जर तुम्ही बरोबर आहात तर काहीही सिद्ध करत बसू नका, वेळ वाया घालू नका. तुमचे कर्म चालू ठेवा. देव सर्व काही चांगलं करेल यावर विश्वास ठेवा आणि मन शांत ठेवा. वेळ नक्कीच तुमची साथ देईल. विश्वास असल्यास गॉड is great type करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुम्ही शेअर केले तर तुमच्या मनामध्ये असणारी सुसंस्कृत भावना लोकांपर्यंत पोहोचेल आणि कोणीतरी संकटापासून वाचेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. वाईट गोष्टीपासून दूर राहा, इतरांना चांगले देत जा, मग देवही तुम्हाला दुप्पटपटीने जास्त देईल. वाईट वेळी वाईट प्रसंग टाकून दिल्यानंतर खऱ्या आयुष्याची सुरुवात त्याच वेळेपासून होते आणि तोच खरा योद्धा असतो आणि माझ्यावर विश्वास ठेवतो तो योद्धा कधीही माझ्यापासून दूर जात नाही. तुम्ही खूप बलवान, सामर्थ्यवान असं स्वतःला समजू नका. जो इतरांवर दादागिरी करतो, स्वतःपेक्षा वेगळं आणि श्रेष्ठ समजतो, त्याचा मीपणा स्वामी नक्की काढतात.
फक्त कष्टाने जीवन घडवता येते. कष्ट करण्याची तयारी असेल तर सर्व काही सिद्ध होतं. सुखी जीवनासाठी फक्त सुंदर घर असणं, घरामध्ये सुखसंमती असते हे महत्त्वाचे नसते, तर घरातील वातावरण सुंदर असणे जास्त महत्त्वाचे आहे. घरात एकमेकाशी प्रेमानं राहणं हे जास्त महत्त्वाचे आहे. आयुष्य सुंदर आहे, पण सुंदर आयुष्य घडायचं असेल तर घरामध्ये वातावरण आनंदी आणि सुखी असायला हवं. यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीनं केले पाहिजेत प्रयत्न. घरात होणारे वाद टाळले पाहिजेत. एकमेकाशी प्रेमाने राहून सेवा केली पाहिजे. जिथे प्रेम आहे तिथे मी आहे, जिथे विश्वास आहे तिथे मी आहे, जिथे शांतता आणि समाधानाचे वातावरण आहे तिथे माझे अस्तित्व तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि बाळा, तू त्यातला आहेस. तुझ्याकडे या सर्व गोष्टी मला दिसून आल्या, त्यामुळेच मी तुला भेटण्यासाठी तुझ्याकडे आलो आहे. आता जिवंत आहात तोपर्यंत नात्यांना वेळ द्या, त्यांचे महत्त्व समजून घ्या. एक उदाहरण तुम्हाला माहिती आहे की ताजमहल हा जगाने पाहिला आहे, पण मुमताजने पाहिलेला नाही. आपली परिस्थिती बदला. कोणासाठी किती करायचे आहे ते आत्ताच करा. गेल्यानंतर करून त्याचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार करायचा नाही. तुम्ही मेल्यानंतर तुमच्या जीवनात ही लोक कुठली चूक आहे हे पाहतील, पण तुम्ही गेलात याचे दुःख कोणालाच नाही. तेव्हा समजूतदारपणा आणि शांतता हे आयुष्यात नसेल तर आयुष्य अनुभवावर जगावं लागतं. आणि जर का तुम्ही आयुष्यात आलेल्या अनुभवावरून काही शिकला नाहीत तर स्वतः बदल केले नाही तर अनुभव आयुष्यात येतच राहतील. पण स्वतःमध्ये परिवर्तन करा, आयुष्यात परिवर्तन नक्कीच होईल. तुमचे जीवन बदलायला वेळ लागणार नाही. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनासारखे होईल आणि चांगलेच होईल. फक्त प्रेम आणि चेहऱ्यावरती हसू असू द्या. कुणालाही दुखवणं हे आपल्या जगण्यासाठी योग्य नाही हेही समजून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.